पहिलवान माऊली जमदाडे, पहिलवान पुष्पेंद्र आलमगीर यांच्या लढतीने जिंकली कुस्ती शौकीनांची मने. बांबवडे कुस्ती कमिटीच्या मैदानात निकाली कुस्त्या. बांबवडे तालुका पलूस येथील बांबवडे कुस्ती कमिटीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कुस्ती मैदानात डबल हिंदकेसरी पहिलवान पुष्पेंद्र आलमगीर यांनी हिंदकेसरी पहिलवान भोला याच्यावर नागपट्टी डावावर विजय मिळवून प्रथम क्रमांकाचे सात लाख रुपयांचे इनाम पटकावले. बांबवडे येथे जय भवानी उद्योग यांच्या वतीनं बांबवडे येथे गाव तळ्याशेजारी माळरानावर भव्य कुस्ती मैदान पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित केले होते. या मैदानात अनेक लहान मोठ्या कुस्त्या लावण्यात आल्या. कुस्त्या पाहण्यासाठी कुस्ती शौकीन मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सगळ्यांचे लक्ष लागून राहिलेल्या प्रथम क्रमांकाच्या डबल हिंद केसरी आलमगीर आणि हिंद केसरी भोला दिल्ली यांच्यामध्ये जोरदार लढत झाली. प्रेक्षकांचे या कुस्तीकडे लक्ष लागले होते. सुरुवातीला दोन्ही मल्लांनी ताकदीचा अंदाज घेऊन डाव प्रतिडाव टाकण्यास सुरुवात केली. मात्र डावामध्ये चपळ असणाऱ्या हिंदकेसरी पहिलवान पुष्पेंद्र याने भोलाला नागपट्टी डावावर आसमान दाखवले आणि उपस्थित कुस्ती शौकीनांकडून टाळ्या घेतल्या. दुसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीत महान भारत केसरी माऊली जमदाडे आणि हरियाणा केसरी मनजित महिला यांच्यातील कुस्तीत जमदाडे यांनी एकलव्य डाव टाकून मनजित याच्यावर एकतर्फी एकलव्य डाव टाकून विजय मिळवला. त्यास उद्योजक प्रकाश पाटील यांच्याकडून सहा लाख रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. Bureau report, S B N Marathi, Palus.